हिंदूंचं आराध्य दैवत श्रीराम आणि लक्षावधी हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ यांच्याविषयी अनुद्गार काढल्याप्रकरणी भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कलम 299 आणि 302 अन्वये अक्कलकोट पोलीस ठाणे येथे माजी संपादक ज्ञानेश महाराव याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. तसंच माननीय न्यायालय सोलापूर यांनी या दखलपात्र गुन्ह्यामध्ये जामीन नाकारल्यानं आरोपी ज्ञानेश महाराव याला तातडीनं अटक करण्याची मागणी प्रज्ञापुरी ज्ञानपीठ अक्कलकोट आणि हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. न्यायालयानं जामीन नामंजूर केल्यानंतर आरोपीला तात्काळ अटक करणं अपेक्षित होतं. मात्र गुन्हा घडून 2 महिने होऊनही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळं कारवाईमध्ये दिरंगाई होत असल्याप्रकरणी तातडीनं संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करणारं निवेदन सोलापूरचे मान्य जिल्हाधिकारी यांना देण्यात आलंय. या प्रसंगी प्रज्ञापुरी ज्ञानपीठ अक्कलकोटचे प्रसाद पंडित, हिंदू जनजागृती समितीचे राजन बुणगे, दत्तात्रय पिसे, सनातन संस्थेचे हिरालाल तिवारी आदींची उपस्थिती होती.
नमस्कार, मी प्रसाद प्रकाश पंडित गुरुजी, अक्कलकोट, आळंदी देवाची, पुणे, महाराष्ट्र, पीठासन धर्माधिकारी, प्रज्ञापुरी ज्ञानपीठ अक्कलकोट. जे 22 ऑगस्ट 2024 रोजी जे ज्ञानेश महारावने आमच्या हिंदू धर्माबद्दल, प्रभू रामचंद्र आणि अक्कलकोट स्वामीबद्दल जे चुकीचं उद्गार काढलं, तर जर रितसर अक्कलकोट येथे त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केल्यानंतर अटकपूर्व जामीनसाठी मेहरबान कोर्टाकडे त्यांनी अर्ज केला असता मेहरबान कोर्टाने ते अर्ज नामंजूर केले. तरी सुद्धा प्रशासन ह्यावर कारवाई किंवा त्याची पुढील जे काही त्यांच्यावर चौकशीसाठी जे ताब्यात घ्यायला पाहिलं ते घेते. त्यासाठी आम्ही सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहोत.
हिंदू जनजागृती समिती सोलापूर, आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिलेलं आहे. ज्ञानेश महाराव संपादक आहेत हे महाशय, पण यांनी साधू संत प्रभू रामचंद्र आणि याचबरोबर अक्कलकोट स्वामी महाराजांवर अश्लाघ्य टीका केली आणि या संदर्भामध्ये अक्कलकोटला त्यांची तक्रार दाखल झाली. माननीय न्यायालय सोलापूर यांनी त्यांचा जामीन आहे तो नामंजूर केलाय. 27 सप्टेंबरला ही घटना घडली आणि आता जवळजवळ 2 महिने होत आहेत, तर त्यांना अटक केलेली नाहीये. त्यांना तात्काळ अटक करावी, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि याचबरोबर जे अटक करण्यासाठी पोलीस टाळाटाळ करतायत त्यांची देखील चौकशी करावी आणि याबद्दल त्या पोलिसांवर देखील योग्य ती कारवाई करावी, यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. माननीय न्यायालय यांचे हे रिपोर्ट्स आहेत. यांनी जो निकाल दिलेला आहे हा निकाल या ठिकाणी आहे. हा पण निकाल पाहू शकता तुम्ही आणि त्यांना लवकर अटक करावी अशी आमची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे आहे.